राज्यातील आजच्या महत्त्वाच्या 15 ठळक बातम्या. भाजप सरकारची ओडिसात सुभद्रा योजना सुरू करण्याची घोषणा. महिलांना 50,000ची भेट, प्रत्येक घरातील एक महिलेला योजना लागू. वाहतुकीचे नियम मोडाल तर थेट बँक खात्यातून वळती होणार दंडाची रक्कम. ई चलानच्या थकबाकीवर नामी उपाय. महिलांचा पुन्हा अवमान कराल तर मिशा कापू, महिलांच्या वाटेला जाऊ नका. सोलापुरातील महिला संघटनेचा संभाजी भिडे यांना इशारा. महिलांवर वादग्रस्त वक्तव्यामुळे संताप. मराठा आरक्षण विरोधी याचिकाकर्त्यांतच मतभेद. शुक्र आयोगाला प्रतिवादी करायचे की नाही यावरून वाद. मागण्यांबाबत न्यायालयाची नाराजी. अधिवेशनानंतर मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता. भाजपला 6, शिंदे सेनेला 5 तर अजित पवार गटाला 3 मंत्रिपदे. आणखी 14 जणांना मिळू शकते मंत्री होण्याची संधी. ज्येष्ठांच्या सभागृहात अवाच्य भाषा, दानवेंचा तोल सुटला, शिवीगाळ केल्याचा आमदार प्रसाद लाड यांचा आरोप. Rahul गांधींच्या हिंदूंवरील भाषणावरून वादंग. Rahul गांधींची लोकसभेत मोदी सरकारवर टीका, दाखवला महादेवाचा फोटो. पुणेकरांची चिंता वाढली, झिका बाधितांच्या संख्येत वाढ. गर्भवती महिलेसह आतापर्यंत 6 जणांना संसर्ग. लोणावळ्यात सायंकाळी 6 नंतर पर्यटकांना बंदी. मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिले कठोर कारवाईचे आदेश. पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. 24 तास हिंसा आणि द्वेष पसरवतात भाजप नेते हिंदू असू शकतच नाही. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेदरम्यान लोकसभेत Rahul गांधींच्या वक्तव्याने गदारोळ. पेपरफुटीबाबत कायदा आणणार देवेंद्र फडणवीस. कट ग वर्गाच्या रिक्त पदांची भरती यापुढे MPSC मार्फत होणार. हिजाबच्या वादानंतर आता मुंबईतल्या महाविद्यालयात जीन्स आणि टी शर्टवर बंदी. विठुरायाच्या प्रसादाला बुंदीचे लाडू. आषाढी यात्रेची तयारी, 11 लाख लाडू बनवण्यास सुरुवात. गतवर्षी तब्बल 7 कोटींची विक्री. अंतरवाली सराटीत मनोज जरांगेंचा मुक्काम असलेल्या घरावर ड्रोनच्या घिरट्या, गावकऱ्यांची पोलिसांत तक्रार. चीनला भाजपचा दणका, मोबाईल निर्यातीत 40% वाढ, पुरवठा साखळीत स्थान मजबूत. Rahul गांधींवर भाजपचा हल्लाबोल, पंतप्रधानांनी दोनदा केला हस्तक्षेप, बचावासाठी 8 केंद्रीय मंत्री सरसावले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा.